या दोन दिवसात भगवानगडाचे महंत namdevshastri यांचा यू टर्न या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. dhananjaymunde गडावर मुक्कामी गेले गुरुवारी आणि शुक्रवारी सकाळी एक पत्रकार परिषद घेऊन namdevshastriंनी सांगितलं की हत्येपूर्वी आरोपीची मानसिकतासुद्धा दाखवायला हवी होती, मीडियानं ते दाखवायला पाहिजे होतं आणि त्यांची मानसिकता ती का बनली याचा विचार करणं गरजेचं होतं. त्यांना झालेली मारहाण देखील दखल घेण्याजोगी होती. संतोष अण्णा देशमुख यांना ज्यांनी मारलेलं आहे, ज्यांचा प्रचंड असा क्रूर पद्धतीनं खून केलेला आहे, त्यांची मा म्हणजे त्यांना त्या लोकांना आदल्या दिवशी जी मारहाण झालेली होती सहा तारखेला, तर ती दखल घेण्याजोगी होती असं विधान हे महंतांनी केलं होतं. एवढंच नाही तर तो त्यांच्या बैठकीतला विषय होता, म्हणजे तो त्यांच्या गावातला विषय होता असं देखील महंत म्हणाले. आणि महंता संबंधात महंतावर राज्यभरातून टीकेची झोड उठली, कारण महंतांनी एक प्रकारे गुन्हेगाराची पाठराखण केलेली आहे, ज्यांनी प्रचंड असा या ठिकाणी छळ केलेला आहे संतोषांना, तर त्यांच्यावर अशा प्रकारचं शास्त्रीजींनी पांघरून घालण्याचा प्रयत्न केला. आणि मग ज्यावेळेस अशा प्रकारचं त्यांच्यावर टीका झाली आणि विशेष म्हणजे शुक्रवारी प्रेस झाली आणि काल शुक्र काल रविवारी देशमुख कुटुंबियांनी भगवानगडावर जाऊन भगवानगडाचं दर्शन घेतलं आणि महंतांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनामागचं खरं कारण काय आहे पुराव्यानिशी त्यांनी दाखवून दिलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांचा पूर्व इतिहास सांगितला आहे, आरोपी कसे आहेत, त्यांनी याच्या अगोदर काय काय कुटाणे केलेले आहेत, काय काय भानगडी केलेले आहेत आणि ते किती क्रिमिनल पद्धतीचे आहेत, किती भयानक पद्धतीनं त्यांनी यापूर्वीसुद्धा जुलम अत्याचार केला आहे हे सुद्धा त्यांनी पुराव्यानिशी मांडलं. त्यांनी किती ते किती गुंडगिरी करतात, ते किती दहशत माजवतात, ते कशा प्रकारे खंडणी वेगवेगळ्या ठिकाणाहून वसूल करतात, तर या सगळ्याचे तपशीलच त्यांनी पुरावे हे महंतापुढे मांडलं. आणि धनंजय देशमुखांनी सांगितलं की आम्ही कधीही जातीवाद केला नाही, आमचे कुटुंब दोन पिढ्यापासनं हे जे माळकरी कुटुंबातील मनोहर मुंडे आहेत वंजारी समाजातील, ते करत आहेत. बावीस वर्षापासून ते शेती करत आहेत. त्यां त्यांना चार मुलं आहेत, एक पुण्याला आहेत आणि तीन मुलं ही शेती करतात आमची. आणि बावीस वर्षापासून त्यांनी जे पिकवलं ते धान्य आम्ही खातोय. एवढंच नाही तर संतोष अण्णा देशमुखांच्या खुनानंतर त्या मुंडे कुटुंबा मुंडेंचं चार किलो वजन कमी झालेलं आहे. म्हणजे पहा कुठं जातीवादाचा लवलेशसुद्धा आहे का, हे धनंजय देशमुख यांनी शास्त्रीजींना सांगितलं. एवढंच नाही तर त्यांनी असं सांगितलं की दीपक आबा असतील वंजारी समाजातील किंवा दत्ताभाऊ बारगजे असतील, यांचं काम फार मोठं आहे. हे अनाथांसाठी, याच्या विग्रस्तासाठी, निराधारांसाठी काम करतात. एवढंच नाही तर या सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहणसुद्धा दत्ताभाऊच्या हस्ते त्या ठिकाणी झाला, म्हणजे कुठं जातीवाद आहे अशा प्रकारचं धनंजय देशमुखांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि एका दलित बांधवाला वाचवायला माझा भाऊ गेला होता असं देखील त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर आमची कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. पंधरा वर्ष हा एक एक जण आमचा भाऊ सरपंच राहतोय, तर लोकांचा एक चांगला संपर्क आहे आणि आरोपीवर मात्र प्रचंड गुन्हे आहेत. आरोपीची मानसिकता तपासण्याची गरज आहे. तर आरोपींची बाजू ज्याला घ्यायची ते कोण घेत आहे, तर हे त्यांनाच खरा जातीवादाचा अंश आहे असं देखील धनंजय मुंड धनंजय देशमुख यांनी शास्त्रीजींना सांगितलेलं आहे. त्यांनी सगळे फोटो दाखवलेले आहेत, ते गडाचे कसे बघतायत हे दाखवले आहेत आणि हा न्या न्यायालयाचा लढा आहे. अतिशय क्रूर पद्धतीनं हत्या झालेली आहे आणि सर्व क्षेत्रातले लोक आमच्या पाठीशी उभे आहेत. फक्त कोण उभं, जर ज्यांना याचं भांडवल करायचं आहे अशाच लोकांना या ठिकाणी याची बाजू घेतात. एवढंच नाही तर या आरोपींना वेळीच निर्बंध घातले असते तर हा दिवस उजाडला नसता, आम्हाला मा भा भावाला मुकावं लागलं नसतं, एवढे सांग. आणि संतोष अण्णाची मुलगी वै वैभवी देशमुख हिनं सुद्धा सांगितलं की आपण महंत आहात, आपण महाराज आहात, आपण फार मोठे आहात, आमचे गुरु आहात, तुमचा दर्जा खूप मोठा आहे, मी तुमच्यापुढं फार लहान आहे. मला वाटतंय तुम्ही म्हणालात की एका चापटीत त्यांची मानसिकता काय झाली आणि त्यामुळं त्यांनी माझ्या वडिलाची हत्या केली. तर आम्ही बातम्यामध्ये ऐकले आणि माझ्या वडिलांच्या अंगावर इतके वार झाले, त्यांचा एकही अवयव शाबूत ठेवला नाही, त्यांच्या अस्थिमध्ये तीन हाडं निघाली. आमची मानसिकता काय असेल? आज आमच्या वडिलांचे फोटो बघावे वाटत नाही. मला फक्त एवढे वाटते की माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्यामागचं कारण काय तेवढं समजून घ्यायला हवं होतं. आमची बाजू ऐकायला घ्यायला पाहिजे होती आणि मगच वक्तव्य, म्हणजे ते वैभवीचं म्हणणं होतं की दोन्ही बाजू ऐकून घ्यायला पाहिजे, तुम्ही एक बाजू ऐकून घेतली आणि वक्तव्य केलं. हे अशा प्रकारचा जाब प्रेमानं वैभवीनं शास्त्रीजींना विचारलं. गुन्हेगारी वृत्तीमुळे माझ्या वडिलांची हत्या झाली, ज्यांना आरोपीचं समर्थन करायचं त्यांनी ते करावं, आम्ही त्यांच्याबद्दल बोलत सुद्धा नाही. आणि हे लोक जातीवाद वाढत आहेत. माझ्या वडिलांनी कधीही जातीवाद केला नाही. त्याला न्याय मिळ मिळण्यासाठी जर फा असे फाटे फुटत फोडले जात आहेत, आम्ही अजूनही दुःखातून सावरू शकलो नाही. त्यांच्या न्यायासाठी अगदी अनेक ठिकाणी आम्हाला आजही झुंजावं लागत आहे. ही घटना घडली, अशी घटना घडू नये म्हणून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं या ठिकाणी वैभवीनं सुद्धा विचारलं. आणि अशा वेळी मात्र महंतांना या ठिकाणी हे सगळं सत्य पटलं आणि त्यांनी सांगितलं की भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे. आणि मग शास्त्रीजींनी असं म्हटलं की भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे, जाती सलोखा या गावात होता, यापूर्वी हे लोक किती वेळा गडावर आले याचे फोटो दाखवले, भगवान बा गड तुमच्या पाठीशी कायम राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. आरोपीची घरी पार्श्वभूमी काय, त्यांच्यावर किती गुन्हे झाले हे हे देखील त्यांनी मला दाखवलं. मी वाईट काही बोललो नाही, कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असावा असं शास्त्रीजींनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी पुरावे दिलेले आहेत. मी आरोपीची बाजू घेत नाही असंही त्यांनी सांगितलं. संतोष अण्णांनी किती काम केलेलं आहे त्याचं प्रशस्ती पत्रसुद्धा त्यांनी दाखवलं आहे आणि ते मूळचे बाबाचे आहेत हे आज कळालं आहे. त्यांची जमीन तीन पिढ्यापासून वंजारी समाजाचे मुंडे कुटुंब करत आहे. जातीवाद न करा करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे गादीवरून सांगणं आता आवश्यक आहे. आम्ही बसून बोलू, त्यांना दोन घास खाऊ घालू, त्यांना प्रसाद देऊ आणि संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती लाभेल अशा प्रकारचं वक्तव्य namdevshastri यांनी केलेलं आहे.